कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथील पत्रकार रवींद्र सुरुशे यांना विदर्भ पुरस्कार दोन हजार पंचवीस तर जगन्नाथ चांगाडे महाराज यांना राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन उत्कृष्ट कार्य करत असल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. दिनांक तेवीस मार्च रोजी अमरावती येथे झालेल्या विसाव्या अखिल भारतीय प्रतिभा महासंमेलन कार्यक्रमात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथील पत्रकार रवींद्र भगवान सुरुशे यांनी आतापर्यंत आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजसेवा करत अनेक घटकांना न्याय मिळवून दिला. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत त्यांना डॉक्टर क्रांती महाजन अमरावती, संस्थापक तथा प्रधान संपादक डॉक्टर सुनील साळवे पुणे, निर्देशक R T B R doctor Gurutej Singh Brar Bathinda Punjab, निर्देशक तथा राष्ट्रीय परीक्षक डॉक्टर दत्ताराम राठोड, पोलीस अधीक्षक रेल्वे नागपूर, तानाजी मालुसरे यांचे वंशज Kunal Malusare, doctor Avinash sir, secretary Bharat सरकार शहर विकास मंत्री doctor Avinash sir, doctor Babasaheb university कुलसचिव अमरावती, doctor Kathode mission I A S director Sudhir Mahajan Godavari international school Amravati, doctor Pandharinath Bobde, doctor Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth Chhatrapati Sambhajinagar या मान्यवरांच्या शुभहस्ते विदर्भ रत्न दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच ह भ प जगन्नाथ चांगाडे महाराज यांनी भारूड, भजन, कीर्तन या माध्यमातून समाजसेवा करीत आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना सुद्धा राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आले. या दोघांना सुद्धा मिळालेल्या अतिशय मानाच्या पुरस्कारांबद्दल देऊळगाव माळीचे नाव उंचावले आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल जिल्हाभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.